नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण tomato तोडण्यास सुरुवात केली आजचा. तर आज सकाळच्या वाजले आठ वाजले, लेबर सात वाजता आलं tomato तोडायला. तर एक प्लॉट आपला तोडायचा होता आला मित्रांनो बरं का. तर दुसरा प्लॉट आपल्याला तोडायला सुरुवात करायची. आता टोमॅटोची परिस्थिती, भावाची परिस्थिती आणि प्लॉटची परिस्थिती कशी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ मित्रांनो. मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कॅरेट तोडून झाले प्लॉटचे, घरी आणून टाकतोय संपूर्ण मेंबर. मला प्लॉटची परिस्थिती दाखवतो. आपला सध्याचा हा प्लॉट आहे, साधारणतः चोवीस मेची लागवड होती आपल्यावर मित्रांनो. चोवीस मेची लागवड अशी परिस्थिती प्लॉटची. जवळपास आता फळ पूर्ण संपत आलं आहे आणि आपण नवीन शेंडा नवीन फुटल्यावर का आपल्याला मित्रांनो. प्लॉटला बघू शकतो तुम्ही. प्लॉटला जवळपास आता एकशे एक दिवस म्हणजे तीन महिने नऊ दिवस पूर्ण झाल्यावर मित्रांनो. आता प्लॉट कुठे कुठे करपायला पण लागला आहे. ठीक आहे, असं फळ चांगला निघून गेलं आपल्या प्लॉटमध्ये. साधारणतः आपला जवळपास हा प्लॉट दिसतोय जवळपास चौदा नाही सोळा गुंठ्याचा प्लॉट आहे आपला हा. सोळा गुंठ्यामध्ये जवळपास आपल्याला साडेचारशे पाचशे कॅरेट निघाले जवळपास. आता हिशोब केला नाही, पण साडेचारशेचे प्लस कॅरेट निघाले आपल्यावर मित्रांनो. आणि नवीन शेंडा पण फुटतो मित्रांनो, नवीन कळी पण सेट होते आपली. बघू जर टेम्परेचर मेंटेन राहिलं तर आपण नवीन शेंडा पण कवर करू. नवीन शेंडा फुटे बघा कसे झाले तर आता आपण बांधणीला सुरुवात करून देऊ मित्रांनो बरं का. आणि आपला दुसरा प्लॉट आहे त्या साईडला समोर दिसतो तिकडे बघ, तर तो प्लॉट जो समोरचा, तर तो प्लॉट आपला आहे तो दहा जूनचा प्लॉट आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो बरं का. चला बाकी घरचे मेंबर ना आता tomato निवडायला लागले तर आपण पण निवडायला तो पटकन मदत करू. हा प्लॉटचे टोमॅटो निवडून टाकू आणि नंतर तुम्हाला दुसरा प्लॉट दाखवतो मी. आणि आजचे भाव बाजार भाव पण काय असतील ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. आपल्या दुसऱ्या प्लॉटचे ना पण टमाटे घरी येऊन पडल्यावर का. पहिला प्लॉट शॉर्टिंग करून झाला आपला, काही कॅरेट इकडे काही कॅरेट इकडे. तर काट्यावरून वजन करून घेऊ आपण आणि नंतर मग हा नवीन प्लॉट आपण शॉर्टिंग करायला सुरुवात करू. ना कडक ऊन पडलं आहे इकडे tomato अजून शॉर्टिंग करायचं बाकी, जे नारंगी कॅरेट अजून शॉर्टिंग करायचे बाकी ते शॉर्टिंग करून घेऊ. इकडे झिरो कॅरेट शॉर्टिंग झाले, पटापट शॉर्टिंग करू. आणि जवळपास बारा साडेबारा वाजले आपल्याला दोन वाजेपर्यंत निघायचं असतं मार्केटला. तर त्या हिशोबाने आपण एकदा लवकर आहो आणि लवकर मार्केटला जाऊ आपण. आजच्या बाजारभाव काय आता दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. मित्रांनो फायनली आपली कॅरेट भरून झाले. टोटल पंचावन्न कॅरेट सॉरी पन्नास कॅरेट भरले बरं का. ह्या प्लॉटचे वेगळे, आपला जो मोठा प्लॉट आहे ते नारंगी भरले, जुन्या प्लॉटचे आपण पंधरा कॅरेट भरले आपण बरं मित्रांनो. गाडी येईल थोड्या वेळ आणि आपण गाडीत लोड करू. त्यापूर्वी ना आता दुसरा प्लॉट आपल्याला दाखवून देतो तुम्हाला मी. मित्रांनो आपल्या इकडं ना किचनच्या खोलीत काम चालू केलं आपण बरं का. गावाकडे खोली पाहिजे राहते ती खोली काम चालू केलं आपण इकडं. आणि हा आपला तो नवीन प्लॉट ज्याची लागवड आपण केली दहा जूनला मित्रांनो. दहा जूनचा प्लॉट हा. तुम्हाला याची परिस्थिती दाखवतो कशी आहे या प्लॉटची. हा पाणी सोडलं आपण याला, कारण का रान पूर्णपणे वाळून गेलं तर मित्रांनो, त्याच्यामुळे पाणी सोडून दिले. प्लॉटची मधली परिस्थिती काय बघूया आपण आज. बघा आमची दुसरी गाडी इथं सात चौपन्न भाऊचे टमाटे भरायला चालली गाडी तिकडे. आपण प्लॉटवर चाललो आहे. सध्या अशी परिस्थिती प्लॉटची, जमीन पूर्ण भुकीवर आली बरं का. खऱ्या अर्थानं पाण्याची म्हणजे भुकीची खूप गरज होती, पूर्णपणे जमीन सुकून गेली. आत्ता खऱ्या अर्थानं पाणी सोडल्यानंतर टमाटर फळे चांगलं फुकून गेलं मित्रांनो. तुम्ही फळं बघू शकता, चांगल्या प्रकारे फळ आहे. पण आता नागाळी आणि बारीक करपा यायला सुरुवात झाली बरं का. कारण मध्ये चार पाच दिवस, पाच सहा आणि आठ दहा दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता ना, तर पावसामुळे जास्त प्लॉट खराब होऊन गेले ते आणि मार्केट पण डाऊन होऊन गेलं त्यावेळेस, कारण प्लॉट खूप खराब झाले होते, फळ पण व्यवस्थित निघत नव्हतं. पण आता फळाची पण क्वालिटी शायनिंग थोडंफार पडलं आहे. आणि आता जवळपास या प्लॉटमध्ये ना साधारणतः जवळपास तीस बत्तीस कॅरेट ह्या प्लॉटमध्ये निघाले आपल्या बरं का. आणि तो घरचा जुना प्लॉट आहे तर त्या प्लॉटमध्ये जवळपास वीस कॅरेट निघाले, असे टोटल पन्नास कॅरेट झाले आपले. तर आज घेऊन जाऊ आणि तुम्ही फळाची सेटिंग बघा, अशा प्रकारे सेटिंग आहे. साधारणतः अजून कमीत कमी जास्त नाही का म्हणजे एक महिन्याभर हा प्लॉट चालायला पाहिजे. आपली ही वीस नाही दहा जूनची लागवड आपली, दहा जून जवळपास दहा जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे जवळपास तीन महिने ह्या दहा सप्टेंबर तीन महिने ह्या प्लॉटला पूर्ण होतील आपल्या. आणि तो समोरचा प्लॉट आहे तो जवळपास एकशे सहा दिवसाचा प्लॉट झाला आपला, म्हणजे जवळपास त्याला बा पा पंधरा दिवसामध्ये तो चार महिन्याचा प्लॉट होऊन जाईल मित्रांनो बरं का. प्लॉटची परिस्थिती अजून ओके, म्हणजे ठीक आहे, जास्त काही नाही. नवीन फुलकळी जी आहे या प्लॉटला अजून काहीच नाही, पूर्ण स्टॉप झाला, नवीन शेंडा पूर्णपणे स्टॉप होऊन गेला आता. तर आता याचं फळ आपण संपूर्ण थोडंसं काढून घेऊ आणि याला आता नवीन फुलकळी वरती कळी शेंडा फुटत असं काहीतरी खतं पाणी सोडायला सुरुवात करून देऊ मित्रांनो बरं का. थोडंसं पानावरती करपा येतं यायला सुरुवात झाली आता. थोडा स्प्रे आणला आपण. आपण याला तसं करप्यासाठी ना आपल्याकडे आदामा कंपनीचा मास्टर कॉप म्हणजे आपलं प्लेन कॉपर येतं, ते कॉपरचा स्प्रे करू. आणि आपण जेवढे पाऊस झाले पावसामध्ये आपण मास्टर कॉपर म्हणजे प्लेन कॉपर तेच घेतलं. त्याच्यामुळे काय झालं की जे टिपका जो येतो तो आपल्या प्लॉटवरती आला नाही. खूप लोकांनी म्हणजे ऑप्शन दिले की तुम्ही हे घ्या, स्कोअर कवच घ्या, कर्देट घ्या, कोसाईट घ्या. पण मला वैयक्तिकली जो कॉपरचा मास्टर कॉपचा जो रिझल्ट आला आहे तो मी बेस्ट म्हणेल, कारण की मला मास्टर कॉपमुळे पूर्ण माझा प्लॉट सेफ राहिला आतापर्यंत. तो जुना प्लॉट तुम्ही बघितला असेल तर जवळपास चार महिने पूर्ण होत आले, अजून पण कुठं बूड करपा वगैरे काहीच नाही, कारण फक्त आपण त्याला एकच औषध वापरलं. मग पाऊस झाला की आज पाऊस झाला की दोन दिवसांनी आपण त्याला मास्टर कॉप आपण हात द्यायचो. नंतर मग टेम्परेचरचं मेंटेनन्स आपण हा ऑप्शन घ्यायला लागलो बरं का. पाऊस झाल्यानंतर दोन दिवस जर पाऊस राहिला तर त्या हिशोबाने पाऊस जेव्हा शांत पडेल आणि जेव्हा ऊन पडेल त्यावेळेस आपण मास्टर कॉप हात घ्यायचो आपण. त्याच्यामुळे आपला जो प्लॉट पूर्णपणे सेफ आहे. अजून त्या प्लॉटला चार महिने झाला अजून करपायचं म्हणजे आहे विशेष स्टार्ट झाला सुरुवात, बुड फ बुड करपा चालू झाला पण पूर्णपणे अजून प्लॉट काही करपलेला नाही. काही काहींचे लोकांचे प्लॉट तीन महिन्यात पूर्णपणे करपून जातं, पण आपला अजून प्लॉट व्यवस्थित आहे मित्रांनो. चला थोड्या वेळात आपली गावात गाडी होऊन जाईल. गाडी आली की आपण आपले टमाटे लोड करून घेऊ. अं, जेवण वगैरे करायचं की आपल्याला जेवण वगैरे करू. दुपार दोन वाजले येते, साधारण आपण अडीच वाजेपर्यंत इथून निघायचा प्रयत्न करू मार्केटला. आजचे बाजारभाव काय जातं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. चला तर मित्रांनो, आली आपली गाडी, अं, टमाटे लोड करू, निघू मार्केटला. आपले झाले टमाटे भरून. आता पक्काबाई कुठे गेले? पक्काबाईचा माल आहे आज, टॉपचा माल पक्काबाई, एक्सपोर्टचा माल आहे, एक्सपोर्टचा माल भरू आपण आज. हां, लावून घेऊ व्यवस्थित, निघू आता. गाडी लोड होईपर्यंत आपलं पक्का पाहिजे नाही का प्लॉट पाहू आपण एकदा बरं का. सकाळपासून आपण सारे तीन प्लॉट पाहिले, मग तिसरा प्लॉट आहे आता. पक्का बाई लागवड करते ती
दहा जुलै.
दहा जुलै नाही, जूनची असेल, जुलैची आहे.
जुलैच्या नेक्स्ट.
दहा जुलैची लागवड आहे. प्लॉटची परिस्थिती नवीन शेंडा एक व्यवस्थित आहे, पण बुड करपा वाढायला लागला याच्यावर का आता. हा प्लॉट आहे. मार्केट कमिटी थोडं आवक वाढल्यासारखी होत मित्रांनो. बघू काय भाव जातात ते. अं, सरासरी साडेतीनशे चारशेची रेंज आहे इकडं. बघू काय जातं मी भाव. एवढा मार्केटमध्ये आलो आता तीनशे साडेतीनशेच्या आसपास रेंज चालू होता. आपला निलाव व्हायचा बाकी, पक्का व्हायचा तरी निलाव झालाय आमचा. तर हा गेला तीनशे साडेतीनशे रुपये गेला. आपला मालाच निलाव होईल, अं, कारण आपल्याकडं खाली जागा जागा नव्हती, त्याच्यामुळं थांबून गेलो. तर आता बघू काय होतं, काही थांबून दाखवत नाही तुम्हाला का. आवक फुल आहे. जुन्या प्लॉटचं वक्कल तीनशे ना खाली झालं बरं का. मोठ्या प्लॉटचं खाली होतं आता तीनशे साडेतीनशे रुपये खाली होतं ते. बघू काय होतं, काय कमी होतं काय, कारण थोडंसं दहा वीस मारतात तिथं पण. बघू काय खाली होतं तेव्हा सांगतो आता. मित्रांनो, साडेतीनशे आणि तीनशे रुपये वक्कल गेलं आपल्यावर. ठीक आहे, चला गाडी संपूर्ण खाली झाली, गाडी तिकडे लावली, निघू आपण घराकडे आता.